ही जमलेली गर्दी सांगून जाते की अजितदादाने काय कमवले. सिंधुताई सपकाळ यांचं एक वाक्य होतं की हा महाराष्ट्र आहे आणि इथे मोठं होण्यासाठी मरावं लागतं आणि आज अजितदादा मोठे झाले. अजित पवारांच्या अपघातामागे भाजप आहे अशी चर्चा महाराष्ट्रात सगळीकडे दबक्या आवाजात बोललं जातंय. अशातच आज एक धक्का देणारी बातमी समोर आली की अजित पवारांच्या विमानाचा पायलट तीन वर्षे सस्पेंड होता. दारू पिऊन विमानात जाताना दोन वेळा पकडलेला. असा वादग्रस्त पायलट अजितदादांच्या विमानात कसा आला? कोणी आणला? अजितदादांच्या अपघाताचं खरं कारण काय? ब्लॅक बॉक्समध्ये काय दडलंय बघा.
नेमकं कारण काय आहे हे ज्यावेळेस आपल्याला कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणजे थोडक्यात आपण ज्याला ब्लॅक बॉक्स म्हणतो त्या ब्लॅक बॉक्सचे इनपुट मिळतील आणि त्याचा अनालिसिस होईल त्यावेळेस खरं कारण आपल्या समोर येईल. पण आतापर्यंतचे जे काही रिपोर्ट्स आपल्या समोर येत आहेत आणि जे प्रथमदर्शनी आपल्याला त्या ठिकाणी वाटतं, मला प्रथमदर्शनी जे आहे कुठेतरी ह्युमन एरर आपण ज्याला म्हणतो, पायलटची चुकी, मुख्यतः डेप्थ, त्याचबरोबर डेप्थ परसेप्शन योग्य न आल्यामुळे आणि त्या एअर स्ट्रीपशी बरोबर अलाइनमेंट न करण्यात आल्यामुळे कुठेतरी ही पायलटची चुकी झाली आणि शेवटच्या काही क्षणांमध्ये साधारणतः पन्नास ते शंभर फूट एवढंच त्या ठिकाणी अंतर होतं आणि तिथे कुठेतरी चुकी झाल्यामुळे जो आहे हा अपघात त्या ठिकाणी झाला असावा. दुसरी पॉसिबिलिटी जी वेदरशी संबंधित सांगितली जाते की दृश्यमानता कमी असल्यामुळे, व्हिजिबिलिटी कमी असल्यामुळे साधारणतः सकाळचा साडेआठ ते पावणे नऊचा हा वेळ त्या ठिकाणी होता. साडेआठला जे आहे पहिला प्रयत्न त्या ठिकाणी लँडिंग करण्यासाठी करण्यात आला, परंतु व्हिजिबिलिटी योग्य नसल्यामुळे पुन्हा एकदा घिरट्या घालून हे विमान आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी तिथे लँडिंग करण्यासाठी त्या ठिकाणी आलं. पुन्हा कॉन्ट्रास्टिंग त्या ठिकाणी अशा प्रकारचे रिपोर्ट येत आहेत. सुरुवातीला जे आहे व्हिजिबिलिटी नाही म्हणून सांगितलं, नंतर तीन हजार मीटरची जी आहे व्हिजिबिलिटी आहे म्हणून सांगितलं आणि त्याच अनुषंगानं पायलटनी जे आहे तिथे लँडिंग करण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी केला. तर कुठे व्हिजिबिलिटीचा प्रॉब्लेम आहे का, फॉगचा रिलेटेड काही इश्यू आहे का, हाही एक त्या ठिकाणी इश्यू असू शकतो. तिसरी गोष्ट जी आहे मशीन, म्हणजे थोडक्यात हे विमानच डिफेक्टिव्ह, त्या इंजिनमध्ये किंवा त्या विमानामध्ये काही डिफेक्ट होता का. दोन हजार तेवीस मध्ये मुंबईमध्ये याच विमानाशी संबंधित जो आहे अपघात झाला होता आणि मुळात दोन हजार दहा पासूनचं हे विमान मागच्या सोळा वर्षापासून जे आहे कार्यरत त्या ठिकाणी. पण खरं जर पाहिलं तर हे अपग्रेडेड अशा प्रकारचं Lear Jet forty five X R आहे. याची इफिशियन्सी, याची स्पीड, आठ जण बसण्याची याची क्षमता, हे सगळेच फीचर्स जर पाहिले तर तशी शक्यता जी आहे ती त्या ठिकाणी कमी वाटते. आणि चौथी गोष्ट management related issue, in the sense air traffic controller आणि पायलट यांच्यामध्ये कम्युनिकेशनमध्ये काही मिसकम्युनिकेशन झालं का, तिथे काही कमी पेशी त्या ठिकाणी राहिली का, हे सुद्धा कारण असू शकतं. तर मूळतः मी चार एम सांगितले, पण यापैकी एक महत्वाचं कारण मला जे वाटतं ह्युमन एरर, कुठे ना कुठेतरी जे आहे व्हिजिबिलिटी आणि त्याहून महत्वाचं ह्युमन एरर, पायलटची कुठेतरी चुकी शेवटच्या क्षणामधली ही या अपघातासाठी किंवा घातपाता घातपातासाठी जी आहे कारणीभूत ठरली का, असा प्रश्न जो आहे तो नक्कीच मनामध्ये येतो. आणि वेगवेगळ्या प्रकारचे पॉलिटिशियन्स त्याचबरोबर सेलिब्रिटी वेळोवेळी व्ही एस आर व्हेंचर्स कंपनीच्या या प्रायव्हेट जेटचा जो आहे उपयोग किंवा आधार त्या ठिकाणी घेत आलेले आहेत. तर मागच्या कित्येक वर्षापासून हे कार्यरत आहे. आता हे विमान जर तुम्ही म्हणाल तर दोन हजार दहा पासून कार्यरत होतं आणि साधारणतः हे जे आहे अपग्रेडेड अशा प्रकारचं Lear Jet forty five X R अशा प्रकारचं हे विमान त्या ठिकाणी मानलं जातं. आठ जण यामध्ये बसू शकतात, एक्सटेंडेड नऊ जणांना यामध्ये बसवता येऊ शकतं. विमान जे आहे मोठ्या प्रमाणावर वजन सुद्धा यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी टाकता येतं. एकावन्न हजार फुटापर्यंत अल्टिट्यूड उंची याला गाठता येते. कमीत कमी एअर स्ट्रीप हवाई पट्टी जरी असली तरी त्यावरून उड्डाण भरण्याची क्षमता या Lear Jet forty five X R मध्ये, म्हणजे ओव्हरऑल इफिशियन्सीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, स्पीडच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं तुम्ही जर पाहिलं तर या विमानामध्ये अशी काही फारशी कमतरता आहे असं आतापर्यंत तरी आपल्या निदर्शनास आलं नाही. पण हेच विमान होतं जे दोन हजार तेवीसला जे आहे याला एक काळी बाजू सुद्धा आहे की दोन हजार तेवीसला मुंबईच्या एअरपोर्टवर याच विमानाचा म्हणजे याच प्रकारच्या विमानाचा जो आहे अपघात त्या ठिकाणी झाला होता. सुदैवानं त्यामध्ये कोणाचाही मृत्यू त्या ठिकाणी झाला नव्हता. परंतु अशा प्रकारे लँडिंगच्या वेळेस, हार्ड लँडिंगच्या वेळेस जे आहे अशा प्रकारे अपघात झाल्याचं उदाहरण या विमानाशी संबंधित आहेत. म्हणजे काही जमेच्या बाजू आहेत, अपग्रेडेड व्हर्जन आहे, टू म्हणजे या ठिकाणी जे आहे दोन इंजिन त्या ठिकाणी आहेत, म्हणजे सेफ्टीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं एक इंजिन जरी बंद पडलं तरी दुसरं इंजिन जे आहे त्याची काळजी त्या ठिकाणी घेईल. आणि अल्टिमेटली हे उतरताना ऍक्सिडेंट त्या ठिकाणी झाला. जर समजा असेंट करताना झाला असता तर मग इंजिन थ्रस्ट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत विमानाचं सगळे वैशिष्ट्य त्या ठिकाणी चर्चेमध्ये आले असते. पण माझ्या मते लँडिंग गिअरशी संबंधित काही ग्लिच त्या ठिकाणी आहे का, काही डिफेक्ट आहे का, हे एक कारण त्या ठिकाणी असू शकतं, किंवा पायलट एरर, व्हिजिबिलिटी हे सुद्धा जे आहे त्याला सपोर्टिंग अशा प्रकारचं कारण असू शकतं.
बाबतीत अनेक शक्यता वर्तवल्या जात आहेत. ममता बॅनर्जींनी या प्रकरणाचा घातपाताचा कट रचला असल्याची शक्यता वर्तवली आहे आणि याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. तर याच्यामध्ये कितपत तथ्य वाटतं, या घटनेकडे बघून तुम्ही काय सांगाल?
हाय प्रोफाईल अशा प्रकारचे इन्सिडेंट ज्यावेळेस होतात त्यावेळेस माझ्या मते जो आहे कॅनव्हास आपण जो आहे तो कोरा ठेवावा. सगळ्या पॉसिबिलिटीज आहेत, म्हणजे अपघाताच्या दृष्टिकोनातून सुद्धा जे आहे हे फक्त आपण कयास त्या ठिकाणी बांधतोय, आतापर्यंत अधिकृतरित्या कुठलाही रिपोर्ट आला नाही. आणि भारत सरकारचं जे D G C A, director general civil aviation, त्याचबरोबर एअरक्राफ्ट ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन बोर्ड याच्या मार्फत जे आहे ही चौकशी होईल आणि ब्लॅक बॉक्स त्याचबरोबर बाकीचे सगळे इनपुट्स लक्षात घेऊन नेमकं कारण काय होतं ते समोर त्या ठिकाणी. घातपाताची शक्यता आज घडीला आपल्याला ती त्या ठिकाणी नाकारता येत नाही, ती यासाठी कारण ऑलरेडी तुम्ही ममता बॅनर्जी एका पॉलिटिशियननी तशा प्रकारची मागणी केलेली आहे तर त्या ठिकाणी सांगितलेलंच आहे. पण दुसरी गोष्ट, अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणामधलं एक गब्बर व्यक्तिमत्व होतं, हे कोणीही त्या ठिकाणी नाकारणार नाही. आणि त्याहून महत्वाचं, त्यांचा आज घडीला जो रोल होता, सगळे जे परम्युटेशन्स कॉम्बिनेशन्स आहेत, ज्या शक्यता आहेत त्या शक्यतांवर महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या अंशी फिरू शकतं, ही सुद्धा जी आहे तेवढीच खरी बाब होती. मग अशा प्रकारच्या महत्वाच्या व्यक्तीशी संबंधित सडनली इतकी धक्का देणारी जर बातमी किंवा धक्का देणारी जर घटना होत असेल तर नक्कीच त्यामागे जे आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या शक्यतांची सुद्धा चर्चा त्या ठिकाणी होत असते. आणि त्याचमधली एक शक्यता म्हणजे घातपाताची शक्यता. आज घडीला ती सुद्धा आपल्याला रूल आउट करता येत नाही, आपण त्याला सपोर्टही करत नाही आणि आपण त्याला विरोधही करत नाही. पण मूळ मुद्दा हाच की हे सगळे टेक्निकल इनपुट आल्यानंतर, ही योग्य प्रकारे चौकशी झाल्यानंतरच आपल्याला एक्झॅक्टली कळू शकेल की खरोखरच हा अपघात होता, घातपात होता का नेमकं याच्या मागचं त्या ठिकाणी कारण काय होतं.
अ, या विमानामध्ये एक ब्लॅक बॉक्स हा एक चर्चेचा मुद्दा होतोय. हा ब्लॅक बॉक्स नेमका काय असतो आणि अ, याच्यातून कशा पद्धतीने सत्य बाहेर येऊ शकतं?
मी म्हणेल की विमानाच्या अपघातामध्ये ब्लॅक बॉक्स हा एक प्रकारे त्याचा आत्मा आहे. ब्लॅक बॉक्सला आपण ब्लॅक बॉक्स जरी म्हणत असेल तरी हा ब्राईट ऑरेंज कलरचा अशा प्रकारचा हा बॉक्स त्या ठिकाणी असतो आणि एनकेस्ड अत्यंत मजबूत पद्धतीने जे आहे विमानाच्या शेपटीकडच्या भागामध्ये त्याला ठेवलेलं असतं. यामध्ये फ्लाईट डेटा रेकॉर्डर त्याचबरोबर सीव्हीआर म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर त्या ठिकाणी असतो. आणि जसं नाव आपण सांगतोय की फ्लाईट डेटा रेकॉर्डर त्या विमानाच्या उड्डाणाच्या आधीपासून ते शेवटच्या क्षणापर्यंत सगळे टेक्निकल इनपुट्स, किती उंचीवर हे विमान उडत होतं, त्याची स्पीड काय होती, त्याच्याशी संबंधित वेगवेगळे पॅरामीटर्स हे सगळे त्यामध्ये येतात. आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरच्या माध्यमातून प्रत्येक संवाद को पायलट आणि पायलटचा, त्याचबरोबर या कॉकपिटमधून एअर ट्रॅफिक कंट्रोलरशी संबंधित जो काही अधिकृत संवाद झाला आणि त्याच्यानुसार जे काही इन्स्ट्रक्शन्स मिळाले या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी येतात. आणि म्हणून ब्लॅक बॉक्स त्या ठिकाणी घेणं, ब्लॅक बॉक्सच्या सगळ्या टेक्निकल इनपुटचं इंटरप्रिटेशन करणं आणि त्याच्या आधारावर नेमकं काय चुकलं, कुठे गल्लत झाली आणि कशामुळे ही सगळी घटना घडली हे सगळं जे आहे आपल्यासमोर त्या ठिकाणी येऊ शकतं. म्हणून ब्लॅक बॉक्सचं अनालिसिस तेही भारतामध्ये त्या ठिकाणी होणं हे येणाऱ्या काळामध्ये अत्यंत महत्वाचं असणार आहे.
किती दिवस याला लागू शकतो?
माझ्या मते अधिकृतरित्या याला जर फास्ट ट्रॅक मोडमध्ये जर घेतलं तर याला चार ते सहा आठवड्यांचा कालावधी लागू शकतो. ए ए आय बी जसं मी सांगितलं की एअरक्राफ्ट ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो आणि डीजीसीए हे ब्लॅक बॉक्स जो आहे ते त्यांच्या ताब्यात त्या ठिकाणी घेतील. भारतामध्ये ती क्षमता आहे, आपल्याकडे तशा प्रकारची टेक्निकल केपेबिलिटी आहे, ते इनपुट्स घेतील. त्याचबरोबर रेकेज म्हणजे हे विमान कोसळल्यानंतर त्याचे वेगवेगळे भाग कशा प्रकारे विखुरले गेले हे सुद्धा तुम्हाला इंडिकेशन देतं की नेमकं जे आहे त्या विमानाच्या अपघाताचं कारण त्या ठिकाणी काय होतं. त्याचबरोबर विटनेसेस, एटीसीसी झालेला संवाद, या सगळे इनपुट्स लक्षात घेऊन साधारणतः चार ते सहा आठवड्यांमध्ये फास्ट ट्रॅक मोडमध्ये जर ही चौकशी त्या ठिकाणी केली तर आपल्याला कारण, प्राथमिक अहवाल आपल्यासमोर त्या ठिकाणी येऊ शकतो. काही आठवडे ते काही महिने एवढा कालावधी या ठिकाणी लागावा. आणि जर याच्याविषयी काही जर प्रश्नचिन्ह असतील, काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्नचिन्ह निर्माण त्या ठिकाणी केले तर भारतामध्ये ही सगळी चौकशी झाल्यानंतर एक सेकंड ओपिनियन म्हणून विदेशामधून सुद्धा जे आहे या ब्लॅक ब्लॅक बॉक्सचा आपल्याला अनालिसिस करता येईल. थोडक्यात मूळ तुमचा जो प्रश्न होता, माझ्या मते काही आठवडे ते काही महिन्यांमध्ये नेमकं कुठे चुकलं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला, आम्हाला आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता आहे.